नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात जीएसटी बुडवल्यानं दोन व्यापाऱ्यांना अटक. सोलापूरमधील व्यापाऱ्यांनी वर्षभरात 69 कोटी 35 लाख रुपयांची उलाढाल करत तब्बल 10 कोटी 83 लाखांचा जीएसटी बुडवलाय. जीएसटी भरण्यात अनियमितता केल्याचं उघड झालंय. त्यांनी खोटी खरेदी दाखवत जीएसटी बुडवला असून या प्रकरणी SRL oil India private लिमिटेडच्या दोन व्यापारी भावांना सोलापूर जीएसटी विभागानं अटक केली आहे. अशा प्रकारे जीएसटी बुडवणाऱ्या व्यापाऱ्यांना अटक करण्यात आल्याची ही पहिलीच घटना आहे. श्रीकांत लड्डा आणि लक्ष्मीकांत लड्डा अशी अटक करण्यात आलेल्या व्यापारी भावंडांची नावं आहेत. दरम्यान 8 जानेवारीला दिवसभर ही कारवाई सुरू होती. दोन्ही व्यापाऱ्यांची या 20 जानेवारीपर्यंत न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. श्रीकांत आणि लक्ष्मीकांत लड्डा हे भाऊ एका छोट्या छोट्या खोलीत बनावट कंपन्यांकडून व्यवहार करत होते. त्यांनी 61 कोटी 35 लाखांची उलाढाल केली. त्यासाठी कोणत्याही प्रकारच्या रजिस्टरमध्ये आवक जावक नोंदी ठेवल्या नाहीत.